नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला जिल्हा शिक्षण संस्था संचालक मंडळ अकोला यांच्या वतीने अकोला जिल्हा उपाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षणाकरिता खाजगी संस्थाद्वारा संचालित शाळेचे कर्मचारी उपलब्ध करून न देणार नसल्याबाबत अकोला जिल्हा उपाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. संस्था संचालक मंडळ अकोला जिल्हा यांनी आज दिनांक 21 जानेवारी 2024ला अकोला जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात कार्यरत सर्व संघटनांशी सविस्तर सभा घेतली. सभेमध्ये असे ठरले की शिक्षण क्षेत्रातील समस्यांकडे शासन सतत दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे अनेक वर्षापासून आमच्या कोणत्याही मागण्या अथवा अडचणी सोडवल्या गेल्या नाही. या ठरावाचा पहिला टप्पा म्हणून आम्ही असे ठरवले की आपण तातडीने आयोजित केलेले मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षणाकरिता खाजगी संस्थाद्वारा संचालित शाळेचे कर्मचारी उपलब्ध करून दिल्यास संपूर्ण शाळेचे कामकाज ठप्प होईल व विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होईल. शिक्षकांना केवळ निवडणुकीचे कामकाज वगळता इतर कोणतेही अशैक्षणिक कामे देण्यात येऊ नये, अशा आशेचे निवेदन अकोला जिल्हा उपाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी अकोला जिल्हा शिक्षण संस्था संचालक मंडळचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुणबी समाजाच्या नोंदी घेण्यासाठी शासनाने शाळेतील शिक्षक सरसकट घेतलेत. त्यामुळे शिक्षकांना शिकवण्याचा परिणाम सर्व शाळांवर झालेला आहे. विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण द्यायचा सरकारच म्हणते आणि आता 7-8 दिवस शाळेतील सर्व शिक्षक या प्रगणनेसाठी कुठल्याही मुख्याध्यापकाला किंवा संस्थाचालकांना न विचारता डायरेक्ट त्यांच्या नावाने ऑर्डरी काढून त्यांना कामाला जुंपलेलं आहे. याला आमचा विरोध आहे. आम्ही याच्यावर बहिष्कार टाकतो आहे. तसंच पत्र आज कलेक्टर साहेबांना आम्ही दिलेलं आहे, त्याची नोंद त्यांनी घ्यावी असं आम्हाला वाटतं. त्यापुढे आम्ही हे काम स्वीकारणार नाही. शिक्षण संस्था व मुख्याध्यापक संघ अकोला यांची संयुक्त आज सहविचार सभा झाली. त्या सहविचार सभेमध्ये हा प्रस्ताव ठेवण्यात आला आणि हा प्रस्ताव सर्वानुमते पारित करण्यात आला आणि त्याचं निवेदन आज या ठिकाणी उपजिल्हाधिकाऱ्यांना आम्ही दिलं आणि हा निर्णय त्यांनी शासनाला कळवावा असं आम्ही त्यांना सांगितलं आणि त्यांनी ते मान्य केलं.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.